नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. तर चला आज करते सुकी चवळीच्या शेंगा. तेल टाकले, जिरा टाकलं आहे, लसूण टाकलं आहे, हिरवी मिरची कापून टाकले आहे, टमाटर पण घेतलेलं आहे, त्यामध्ये टमाटर टाकते आणि लगेच त्यामध्ये थोडीशी हळद आणि चवळीच्या शेंगा धुवून घेतलेल्या आहे मी, व्यवस्थित टाकते त्याच्यामध्ये. शेजारीच बघत असाल आपण, मी पावभाजी पण करते मुलांसाठी. मुलांना चवळीच्या शेंगा आवडत नाही ना, त्यासाठी, आणि चवळीच्या शेंगा ज्या आहेत ते कारभाऱ्यांसाठी करते. इकडे मी पाव गरम केलेले आहेत आणि आधी मुलांना मी सर्व करून देते. इकडे मी चवळी शेंगा झालेल्या आहे माझ्या बाजूला साईडला ठेवलेल्या आहेत मी आणि व्यवस्थित वाढून दिलेलं आहे, चपाती केलेली आहे. आणि आता ही चपाती कोणासाठी हा विचार येत असेल तुम्हाला की असं चुरून कोण खाणार आहे, तर बघा आता कोण येणार आहे बघा, ते पहा आमच्या घरातला एक मेंबर आहे तो पण त्याच्यासाठी. तर पुढे आपण भेटू, चला बाय.